नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmaच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी एकदम खास आणि मस्त रेसिपी आणलेली आहे, कारण या रेसिपीला जसं स्थान महात्म्य आहे तसंच त्या नावाप्रमाणेच ही प्रसिद्ध आहे. त्यामुळे त्या जागेच्या नावाप्रमाणेच ही प्रसिद्ध असणारी अशी मस्त वेगळी हटके आणि सिक्रेट रेसिपी आहे. तर ही आहे शेगावची प्रसिद्ध अशी कचोरी. खरं तर सिक्रेट याचं साहित्य जे आहे ते खरं तर कुणालाच माहिती आहे की नाही माहिती नाही आहे, पण स्वादाप्रमाणे जशी चव लागते ती चव जी जिभेवर रेंगाळते त्याप्रमाणे सगळेजणही करायचा प्रयत्न करतात आणि जवळपास मी पण तसाच प्रयत्न केला आणि ती तशीच झालेली आहे जवळपास. त्यामुळे मग ही खास रेसिपी तुमच्या सगळ्यांसाठी. तर याच्यासाठी मी आधी दोन कप मैदा घेतलेला आहे, वन फोर्थ टीस्पून इतकं मीठ घातलं आहे, म्हणजे चवीप्रमाणे घाला तुम्ही थोडंसं. त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे मी तेल घातलेलं आहे. हे कच्चंच घालायचं, मोहन वगैरे घालायची काही गरज नाही याच्यामध्ये, कारण याची पारी ही आतून छान मऊसर असते आणि वरतून कुरकुरीत खुसखुशीत, त्याच्यामुळे तसं करायचं. अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. एवढ्या पिठासाठी एवढं पाणी छान पुरेसं होतं, कारण आपल्याला घट्ट असं पीठ मळायचं आहे. त्याच्यामुळे अगदीच लागलं तर मी वरतून दोन टेबलस्पून किंवा तीन दोन तीन चमचे इतकं पाणी आपण याला वापरू शकतो. पण घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, घट्ट आणि मऊ. आणि मळून घेतल्यानंतर आपण याला परत एकदा थोडंसं छान असं पोळपाटावर घेऊन परत अगदी छान मळून घ्यायचं आहे. थोडा तेलाचा हात लावायचा आहे बघा, आणि छान मऊसर जितका पण जास्त मळून याला तितकं त्याची पारी खूप सुंदर होते, छान वरचं आवरण खूप छान होतं. तर हे बघा, तेलाचा हात लावून आपण आता याला झाकून ठेवून देऊया. सुती कापडाने याला छान झाकून ठेवून द्यायचं. मुरणं खूप महत्त्वाचं आहे हे पीठ. आणि बाकी मग आता सारणाकडे वळूया. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी चव लागते ती आहे धणे, जिरे आणि सोफ. तर हे तिन्हीही मी साधारण एक ते दीड टीस्पून इतकं घेतलं आहे समप्रमाणात. तर कचोरी, शेगाव कचोरीच्या सारणामध्ये या तीन पदार्थांची साहित्याची चव सगळ्यात महत्त्वाची असते, त्यामुळे हे घालणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे ताजंच भाजून घ्यायचं हलकंसं आणि मग मस्त कुटून घ्यायचं खलबत्त्यात, जाडसर वाटून घ्यायचं. याची चव अशी दाताखाली आली की खूप मस्त लागते. हे बघा या पद्धतीने. आता आपण याच्यात अजून काहीतरी साहित्य घालणार आहे, ते म्हणजे पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, पाच मिरच्या, कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर. हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडंसं पाणी घातलं मी एक चमचा, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. कढीपत्ता आहे फक्त मी घातलेला आहे, शेगावच्या कचोरीमध्ये त्याचा स्वाद नसतो, पण मला आवडतो म्हणून मी घातलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर घाला किंवा नकाही घालू, चालेल, कसंही हरकत नाही. मग आता हे सगळं झालं की आपण आता खऱ्या अर्थाने सारणाकडे वळूया. तीन चार चमचे तेल घालायचं पॅनमध्ये, थोडं मोहरी, जी हिंग आणि मग आपण याच्यामध्ये ते धणे, जिरे आणि ग-, सोप जे आहे ते बा कुटून घेतले ते घालायचं आणि त्याच्यानंतर आलं मिरची लसूण कोथिंबीरचं ही पेस्ट घालायची. छान परतून घ्यायचं याला मस्तपैकी, शिजलं पाहिजे थोडंसं. आणि मग याच्यामध्ये आपण सुके मसाले घालणार. तर मी अर्धा टीस्पून हळद घातली, एक टीस्पून आमचूर पावडर घातलं आहे. आमचूर पावडर महत्त्वाचं आहे, त्याची चव छान लागते याच्यात. अर्धा टीस्पून धणेपूड आणि अर्धा टीस्पून गरम मसाला. गरम मसालाही महत्त्वपूर्ण आहे, तो नक्की घाला. धणेपूड स्किप करू शकता. थोडंसं काश्मीरी लाल तिखट अगदी किंचित, कारण हिरव्या मिरच्या घातल्यामुळे मी साधं तिखट घातलं नाही आहे चवीचं, नाहीतर खूप खमंग, आणखी जास्त खमंग होईल, तिखट होईल खूप. तर मिरचीचा खमंगपणा खूप छान उतरतो, तोच छान लागतो. थोडी कथुरी कसुरी मेथी घातली आहे एक ते दीड टीस्पून, ती असेल तर नक्की घाला, खूप छान स्वाद येईल. आणि चवीप्रमाणे मीठ एक ते दीड टीस्पून. तर काळं मीठ घातलं मी आणि आता हे छान एकत्र करून घेतले आपण. थोडीशी चवीला साखर घातली आहे, कारण आमचूर पावडर घातल्यामुळे आंबट गोड चव छान येते या सारणाला. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा साहित्य ते म्हणजे बेसन. तर हो, शेगावच्या कचोरीमध्ये मस्तपैकी बेसन असतं. अगदी क्वचित ठिकाणी डाळ्या ज्या असतात फुटाण्याच्या त्याचं पीठ करून वापरतात, पण शक्यतो चणा डाळीचं हे पीठ म्हणजे बेसनच वापरलं जातं. आणि ते छान असं भाजून घ्यायचं ह्या ओलसर याच्यामध्ये, म्हणजे ते ना छान भाजलं गेलं की शिजतं पण मस्तपैकी, परतून घ्यायचं छानपैकी. आणि अगदीच दोन ते तीन चमचे आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहे, जेणेकरून बेसन छान शिजेल आहे, मऊ होईल आहे आणि तरीही थोडंसं खुटखुटीत पण होईल आहे, कोरडं पण होईल आहे. तर हे सारण असं छानपैकी परतवून परतवून भाजायचं आणि शिजू द्यायचं दोन चार चमच्याच्या त्या पावण्यात, तेवढा शिपका पुरेसा होतो एवढ्याला. आणि झाकण ठेवून दहा मिनटं छान दणदणीत वाफ येऊ द्यायची, म्हणजे मस्त शिजेल आपलं बेसन. आणि हे सारण असं बघा छान कोरडं पण आहे आणि ओलसर पण झालेलं आहे. तर असं छान मऊ ओलसर असणारं हे सारण याचे गोळे करून घ्यायचे थंड झाल्यावर आणि छान बाजूला ठेवून द्यायचं. गोळे एकसारखे करा. एवढ्या सारणामध्ये दहा बारा गोळे आरामात होतात, दोन ते तीन माणसांना पुरतात. तर हा शेगावचा प्रसिद्ध कचोरीचा सीक्रेट मसाला तयार आहे. आता आपण पिठाकडे वळूया. हे पण छान मुरलं आहे, अर्धा तास होऊन गेला. याला परत आपण थोडंसं असं छान मळून घेऊया एकसारखं आणि या पिठाचे आपण समप्रमाणात गोळे करून घेऊया. आता हे पीठ मी भिजवलं आहे ते जास्त आहे, तुम्ही एक कप किंवा दीड कप इतका मैदा घेऊनही केलं तरी हे दहा बारा सारणाचे गोळ्यांना पुरेल इतकं पीठ होऊन जाईल आहे. त्यामुळे तुम्ही पीठ कमी मळू पण क कमी घेऊन पण मळू शकता. तर मी तेवढे सारणाचे जेवढे गोळे झाले आहेत तेवढेच मग या पिठाचे पण गोळे करून घेतले आणि आता आपण ते लाटून घेऊया. तर सगळ्या स लाट असे लाट्या करून घेतल्यानंतर ते एकसारखं सगळं करून घ्यायचं, म्हणजे मग सोपं पडतं, काम हलकं होतं. आणि खूप जाड किंवा खूप पातळ असं लाटायचं नाही, मीडियम जाडीच्या या ठेवायच्या. क कचोरी थोडीशी जाडसरच असते, अगदी पातळ लाटायची नाही खूप. आणि हे बघा एकसारखं सगळं लाटून झालं आणि बाजूला ठेवलं की मग आपण ते भरायला घेऊया सारणाचे सारण्याच्यामध्ये.
तर गोळे थोडे छोटे करायचे सारणाचे आणि ही लाटी मात्र थोडीशी मोठी करायची. आणि जसं आपण साधारण मोदक भरतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला हे असं भरून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि मग असं बंद करून घ्यायचं. वरचं अगदी खूपच पीठ असेल तरच ते बाजूला काढायचं, नाही तर राहू दिलं तरी चालतं. आणि छान गोल असं करून बंद करून त्याला गोलसर करून घ्यायचं आणि मग हलक्या हाताने याला आपण दाबून घेऊ शकतो किंवा मग लाटण्याने त्याला हलकं दोन चार वेळाला लाटणं फिरवून त्याला गोल असा आकार दिला तरीही चालतं, पण अगदी हलक्या हाताने आपल्याला हे करायचं आहे. आणि एकाच वेळेला आपण हे सगळं करून ठेवून द्यायचं आणि मग तळायला घ्यायचं. तुम्ही पाहुणे वगैरे येणार असेल तर हे सगळी आधी तयारी करून ठेवून दिली आणि तळण वेळेवर केलं तरीही काम सोपं होऊन जाईल आहे. तर हे बघा अशा पद्धतीने बंद करून छानपैकी आपण याला एकसारखं लाटून ठेवून द्यायचं आहे. तर एवढ्या सारणात आपल्या दहा बारा दोन ते तीन माणसांना पुरेल इतक्या कचोऱ्या होतात, मस्त खमंग होतात. आणि मुख्य म्हणजे एक सांगायचं म्हणजे या कचोऱ्यांसोबत अजिबात काहीही लागत नाही. याचा स्वादच मुळात इतका भन्नाट आणि चविष्ट असतो की फक्त तळलेली मिरची आणि ही कचोरी असंच दिलं जातं बांधून. आणि जसं महाराजांच्या दर्शनाला सगळेजण तिथे शेगावला जातात, तर महाराजांचं दर्शन झालं की शेगाव कचोरी खाल्ल्याशिवाय मात्र कुठलाही भाविक भक्तगण तिथून जात नाही आणि ती बरोबर शिदोरी म्हणून पण प्रसाद म्हणून पण घेऊन जातात. अशी शेगावची कचोरी खूप प्रसिद्ध आहे, जी अगदी दोन चार दिवस एकदम मस्त आरामात टिकते आणि खूप छान स्वादाची लागते. खरं तर शेगाव कचोरी म्हणून आजकाल बऱ्याच ठिकाणी मिळतात, पण त्याची ऑथेंटिक चव ही शेगावलाच खाऊ जाऊन मिळते. तर ती ही चव आणण्याचा प्रयत्न आहे माझा हा. आणि खरं तर या प्रयत्नामध्ये हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि तो स्वाभाविक आहे, पण मला वाटतं तुम्हाला तो नक्कीच आवडला असेल. आणि पूर्ण शेवटपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल किंवा बघणारच आहात तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून टाका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर हे बघा अशा मस्त बदामी रंगावर तळून घ्यायच्या या कचोऱ्या. तेल छान गरम झालं की मीडियम आचेवर आपल्याला या तळायचे आहेत. एका वेळेला दोन ते तीन घालायच्या मस्तपैकी आरामात त्या तळल्या जातात व्यवस्थित. गोल गोल फिरवत त्याला वर खाली करून छान पलटवून घ्यायचं आहे. आणि असे छान बुडबुडेच येतात या कचोरीवर, कारण आपण जसं तेल घातलं आहे त्या पद्धतीने या अशाच होतात आणि अशाच असतात. त्यामुळे अजिबात या इतर कचोऱ्यांसारख्या एकदम टम्म गोल गोल फुगत नाही, चपट्याच असतात. आणि याचं सारण खरंच छान वरतून कुरकुरीत खुसखुशीत होतं आणि आतून मऊसर लागतं. पारी मस्त होते एकदम. तर या पद्धतीने नक्की या कचोऱ्या एकदा करून बघा, तुम्हाला शेगावची कचोरी खाल्ल्याचा पूर्ण आनंद मिळणार आहे. तर अशी ही खास कचोरी आणि त्याची रेसिपी खास तुमच्यासाठी. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तर तुम्ही करणारच आहात. बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजे अशा भन्नाट रेसिपीज तुम्हाला लवकरात लवकर मिळतील आणि कळतीलही. भेटूया पुढच्या भागात अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.